नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण साधी सिंपल अशी दोडक्याची भाजी बनवते बघा. चवीला खूप छान लागते. दोडका आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी खूप फायदेशीर ठरतो, परंतु दोडक्याची भाजी अजिबात खाल्ली जात नाही. दोडक्याची भाजी म्हटलं की आपोआप नाकं मुरडतात. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. पटकन तर बनवून होतेच, पण चवीलासुद्धा खूप छान लागते. आपण जास्तीचे मसालेसुद्धा याच्यामध्ये वापरलेले नाही आहेत. अगदी साधी सोपी भाजी आहे, नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर इथं बघा मी 4 मध्यम आकाराचे कोवळे कोवळे दोडके घेतलेत बघा. त्याच्यावर तर थोडंसं साल असं ते काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि दोडका आपल्याला अशा प्रकारे छान असा कट करून घ्यायचा आहे बघा. तुम्ही छोट्या मोठ्या फोड्यांमध्ये कट करू शकता. मस्त असं मी बारीक फोडीमध्ये असा दोडका कट करून घेतला आहे बघा. स्वच्छ धुवून घ्यायचं त्याला. आता याच्यासाठी ना मी थोडीशी मूग डाळ भिजत टाकली, एक 2 ते 3 चमचे. त्याच्यामुळं भाजी आणखी छान लागते चवीला. शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपल्याला हवा आहे, त्यामुळं शेंगदाणेसुद्धा थोडेसे भाजून घ्यायचेत आपल्याला. तर भाजी बनवण्यासाठी इथं बघा मी कढईमध्ये सुरुवातीला थोडंसं तेल गरम करून घेणार आहे. जास्त तेल टाकण्याची पण गरज पडत नाही, अगदी कमी तेलामध्ये ही भाजी बनवून तयार होते. तर कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये एक पाव चमचा आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी मस्त तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचाच जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं मोहरी मस्त फुललं पाहिजे, म्हणजे भाजीला चव खूप छान येते. ठेचलेला थोडासा लसूण टाकून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा लसूण आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. मस्त परतून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण दोडका फोड्यांमध्ये कट करून ठेवला होता तो टाकून घ्यायचा. पूर्णपणे टाकून घ्यायचा आहे आणि थोडासा एक 5 मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. फक्त एक 5 मिनटं छान तेलावरती परतून घ्यायचा, म्हणजे चव खूप छान येते भाजीला आणि मसालेसुद्धा नंतर करपत नाहीत आपले. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता त्यामध्येच आपलं एक पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. आणि इथं बघा आपण अर्धा चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. घरी जो साठवणीचा मसाला असतो ना तोच मसाला वापरला आहे मी, तो सुद्धा फक्त अर्धा चमचा. तुम्ही आवडीनुसार तिखट थोडंसं कमी जास्तसुद्धा करू शकता. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्यामध्येच आपण इथं जी मूग डाळ भिजवून घेतली होती ना मंडळी, ती टाकून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही याच्या ठिकाणी मटकीची डाळसुद्धा वापरू शकता, तूर डाळ वापरू शकता. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे बघा. असंच तेलामध्ये आपल्याला दोडका परतून घ्यायचा आहे. तर इथं बघा मस्त असं तेल सुटले आपल्या भाजीला, परतून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे भाजी शिजवून घेतली ना अगोदर थोडीशी, म्हणजे भाजीला छान असा रंग येतो, पांढरं शुभ्र होत नाही भाजी, छान असा तवंग येतो थोडासा. आता तुम्हाला किती भाजी पातळ किंवा दाटसर हवी आहे ना त्यानुसार तुम्ही थोडंसं पाणी ॲडजस्ट करू शकता. तर इथं बघा मस्त अशी उकळी आली आपल्या भाजीला. एक 5 मिनटं शिजवून घ्यायची भाजी. आणि भाजी शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक 2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. भाजी 70 ते 80% शिजल्यानंतरच टाकून घ्यायचा. आणि आणखी 2 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. नंतर शेवटी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर इथं बघा मस्त अशी गरमागरम वाफाळती भाजी बनवून तयार होते. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खूप छान लागते. टिफिनला देऊ शकता. नक्की अशा प्रकारे एकदा तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आपली साधी सिंपल अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.